मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी आज लक्षवेधी आत्मक्लेशचा सत्तावीस दिवस वा आणि अन्नत्याग आमरण उपोषणाचा दहावा दिवस आहे. मित्रांनो, या ठिकाणी दररोज कर्मचारी येऊन भेटी देऊन जातात, या ठिकाणी थांबतात. आज पण या ठिकाणी कोल्हापूर आगारातून, कोल्हापूर विभागातून, चंदगड आगारातून आणि गडहिंग्लज आगारातून, कोल्हापूर विभागातून या ठिकाणी कर्मचारी आले आहेत. नाशिक विभागातून नाशिक आगार एकमधून या ठिकाणी कर्मचारी आलेले आहेत. प्रिया आहिरेताई आणि प्रिया डावरेताई या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी गडहिंग्लजमधून संदीप रणजित रोकडे साहेब, उस्मानाबाद धाराशिव विभागातून भूम आगारातून राजू डोईफोडे, बीड आणि बीड विभागातून पाटोबा पाटोदा आगारातून सोनवणे साहेबांनी, चंदगड आगारातून किशोर गेडाम साहेब आलेले आहेत आणि पाटोदा आगारातून सोनवणे साहेब आलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी वीर साहेब लोंढे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, मी त्यांचं स्वागत करतोय. परंतु अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न, मला खूप आनंद झाला आहे कारण माझ्या बहिणीसुद्धा, माझ्या भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत, त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो सर्वांच्या वतीनं टाळी वाजवून. तर मला वाटतंय की लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील सर्व जनतेला दिलेली आहे मुख्यमंत्री साहेबांनी, तर आमच्या प्रियाताईंनी देखील त्यासुद्धा लाडक्या आहेत मुख्यमंत्री साहेबांच्या. तर माझ्या बहिणीनं मुख्यमंत्री साहेबांना जो भावाचा दर्जा त्यांनी सर्वांना दिलेला आहे, त्या माध्यमातून लाडकी योजना एस टी कर्मचारी म्हणून सुद्धा जाहीर करावा असं मी तुम्हाला विनंती करतोय आणि एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन मागण्यासाठी तुम्हाला
माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की त्यांनी जसं लाडकी बहीण योजना महिलांना लागू केली त्याचप्रमाणे आमच्या एस टी कर्मचाऱ्यांना पण सातवा वेतन आयोग लागू करावा ही नम्र विनंती. आम्ही महिला असून नाशिकवरून मुंबईला पुरी साहेबांना साथ देण्यासाठी आले, तसेच त्या तुम्ही आम्हाला मदत करा ही विनंती. बस.
मी प्रिया बाबुराव डावरे, मी नाशिक या आगारामध्ये वाहक म्हणून आहे. मुख्यमंत्री साहेब, आम्हाला सातवा आयोग लागू करा, ही आम्हाला गरज आहे, कळकळीची विनंती आहे. महाराष्ट्रातील सर्व
कर्मचाऱ्यांनी
कर्मचाऱ्यांनी
आझाद मैदानावर येणं
लढत सामील व्हावं.
गरजेचं आहे.
उपोषणाचा दहावा दिवस आहे. उपोषणाचा सहावा दिवस दहावा दिवस आहे, तरीही सर्वांनी सहकार्य करावे.
मित्रांनो, या ठिकाणी
आम्ही काहीच तयारी नाही करू.
कधीच नाही हा.
काहीच नाही, आम्ही सहज आलो.
असू द्या, असू द्या. मित्रांनो, या ठिकाणी महिला भगिनी प्रियाताई आहिरे आणि प्रियाताई काय म्हणलं प्रियाताई डावरे या ठिकाणी आझाद मैदानावर आलेले आहेत.
डाऊन.
मला खूप असं अभिमान वाटतोय की महिला सुद्धा आमच्या भगिनी या ठिकाणी आल्याबद्दल मी त्यांचं स्वागत तर केलंच मागा, परंतु माझी विनंती आहे की ह्या आसपासच्या आगारातील विभागातील मुंबईच्या प्रांतातील जेवढे काही महिला आहेत, कर्मचारी आहेत, त्यांना शेकडोंच्या हजारोंच्या संख्येनं आझाद मैदानावर उपस्थित राहून जर हक्काचा वेतन आयोग पाहिजे असेल तर तुम्हाला मैदानात यावं लागेल. तुमच्या आगार घेतला, विभागीय कार्यालय घेतला आणि विभागीय कार्यशाळा घेतला, त्या ठिकाणी अधिकृतरित्या पॅन्डल मारून परमिशन घेऊन त्या ठिकाणी तुमचा आक्रोश लक्षवेधी आत्मक्लेश आंदोलनाच्या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला आणि जनतेला दाखवणं गरजेचं आहे. त्याशिवाय माननीय मुख्यमंत्री साहेब किंवा सरकार हे तुम्हाला वेतन आयोग देणार नाही. त्यामुळे परत एकदा सांगतो, चलो आझाद मैदान. मी आलोच आणि तुम्ही पण या, मी तुमची वाट पाहतो. धन्यवाद. जय भीम. जय.